काही काळा ऐका, आपण मंदिरात येतो देवाकरता का आपल्याकरता? देवाकरता. बरं, श्रीफळ घेतो देवाकरता का आपल्याकरता? देवाकरता. श्रीफळ फोडला देवाकरता का आपल्याकरता? देवाकरता. देवाला किती दिला? बरं, पुढची गंमत छान आहे. श्रीफळ फोडला, खराब निघाला, मग पूर्ण मग म्हणायचं का ऐसे देई प्रेम काही काळा. चांगला असेल तर प्रसाद हे घरी न्यावा लागेल तो, आणि खराब निघाला तर देवाला पावला गड्या. आदिशक्ती जगदंबा मातेचे आपण शारदीय नवरात्र उत्सवामध्ये उपवास केलेत. त्या उपवासामध्ये माझ्या माता बहिणी खूप श्रद्धेनं सहभागी झाल्यात. आदिशक्ती जगदंबा माता हीच भगवान पांडुरंग परमात्मा आहे, हीच भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहे. माझ्या माऊलींनी वर्णन केलंय, अंतःकरणातील अर्थता पहा. तू विटेवरी सखये बाई हो करी कृपा, माझे मन लागो तुझे पायी हो करी कृपा. तू विटेवरी सखये बाई हो करी कृपा, माझे मन लागो तुझे पायी हो करी कृपा. तू सावळिये सुंदरी हो करी कृपा, लावण्य मनोहरी हो करी कृपा. निज भक्ता करुणा करी हो करी कृपा. पंढरपुरी राहिली, पंढरपुरी राहिली, डोळा पाहिली, संती देखिली वरुणी विटाई, सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा. सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा.
सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा.
तू विटेवरी सखये बाई हो करी कृपा, माझे मन लागो तुझे पायी हो करी कृपा.
करी कृपा.
तू सावळिये सुंदरी हो करी कृपा,
करी कृपा.
लावण्य मनोहरी हो करी कृपा.
करी कृपा.
निज भक्ता करुणा करी हो करी कृपा.
कृपा.
पंढरपुरी राहिली, पंढरपुरी राहिली, डोळा पाहिली, संती देखिली, वरुणी विटाई. सचिदानंद अंबाबाई हो करी कृपा, करी कृपा, उजळ कुळ दीपा, बोध करी स्वपा, येऊनी लवलाई, येऊनी लवलाई. सचिदानंद अंबाबाई हो करी कृपा, सचिदानंद अंबाबाई हो करी कृपा, सचिदानंद अंबाबाई हो करी कृपा, करी कृपा, करी कृपा, करी कृपा. भगवान श्रीकृष्ण परमात्मा हेच आमचे सच्चिदानंद अंबाबाई आहेत. माझ्या माऊलींनी वर्णन केलंय, शुक सनकादिक गोंधळी हो करी कृपा. सगळे मंडळींनी माझ्या परमात्म्याला पाहिलं. भगवान श्रीकृष्ण परमात्मा गोकुळामध्ये समारोपाची लीला करतात. ज्या गोपी देवाकडे गेल्या एक दिवस, गोपी म्हणे, देवा तुम्ही सकाळपासून सायंकाळपर्यंत आम्हाला सोबत ठेवता, सायंकाळ झाली की जा घरी म्हणतात, पण तुमच्या सोबत ही बासरी कायम आहे, ही रात्री सोबत आहे, दिवसा सोबत आहे, कायम बरोबर आहे, तिला कधी बाजूला करत नाही. त्याचं कारण सांगा. भगवंताने तीन कारणं सांगितले. पहिलं कारण, रुद्रस्तु भगवान स्वयं, ही भगवान शिवजींचा अंश आहे, पहिलं कारण. दुसरं कारण, या बासरीच्या आतमध्ये कोणत्याही गाठी नाहीत, संदेहाच्या सुटल्या गाठी झालो पोटी शीतळ. आणि तिसरं कारण, जेव्हा मी ठरवलं तेव्हाच ती बोलते, एरवी ती मला माझ्या कामात व्यत्यय आणत नाही, विक्षेप करत नाही. तुका म्हणे ठेवी तैसे आम्ही राहो त्याचे इच्छे. तुझ्या मुरलीचा ध्वनी अकल्पित पडला कानी, विवळ झाले अंतःकरणी, मी घरधंदा विसरली. हारे सावळिया कैसी वाजवली वाजवली मुरली, हारे सावळिया कैसी वाजवली वाजवली मुरली.
आहारे सावळिया कैसी वाजवली वाजवली मुरली. आहारे सावळिया सावळिया वाजवली वाजवली मुरली.
एका जनार्दनी गोविंदा पतित पावन परमानंदा, एका जनार्दनी गोविंदा पतित पावन परमानंदा, तुझ्या नामाचा मज धंदा, तुझ्या नामाचा मज धंदा, वृत्ती तव पदी निवर्त.
आरे सावळिया कैसी वाजवली वाजवली मुरली, गम बग मरग सावळिया कैसी वाजवली वाजवली मुरली, गम बग मरग
आहारे सावळिया कैसी वाजवली वाजवली मुरली,
मरग
आहारे सावळिया कैसी वाजवली वाजवली
वाजवली वाजवली
कैसी वाजवली वाजवली मुरली.
चला शेवटची लीला भगवंतांनी गोकुळामध्ये सगळ्या गोपाळांना एकत्र केलं आणि मथुरेला जाणारं दही दूध तूप लोणी थांबवलं. गोपाळांना दररोज दह्या दुधाचा तूप लोण्याचा आनंद भगवंत द्यायला लागलेत. रात्री दिवसा कोणी दही दूध खाऊ देणार, रात्री जायचे गोपिकांच्या घरी दही दूध घेऊन खायचे. नुसते खात नव्हते तर रबडा करून टाकायचे. पहाती गवळणी तवती पालती दुधानी म्हणती नंदाची या पोरे आजी चोरी केली खरे. या गोपी यायला लागल्या, यशोदे बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे, बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे, याच्या खोट्या किती सांगू, याच्या खोट्या किती सांगू, महिपत्र सिंधू आटे, बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे,
बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे, तुलाच गोड वाटे,
गोड वाटे. दही दूध तूप लोणी गोपाळांना मिळायला लागलं. गोकुळामध्ये चर्चा सुरू झाली. यशोदा मैयाकडे गोपी आल्या. यशोदा मैया म्हणायची, नाही माझा मुलगा तसा नाहीच, 5 वर्षाची माझी बाळ अंगणी ग माझ्या खेडे का लटिकाची घेता आळगे गोकुळच्या नारी. पण एकदा भगवान परमात्म्याने यशोदा मैयाची खोडी केली. यशोदा मैया म्हणे, कृष्णा तू आता शाळेत गेलं पाहिजे. 5000 वर्षापूर्वीची शाळा, गोकुळातील सगळ्या गायी चरण्याकरता न्यायच्यात. जेवढे गोपाळ तिकडे असतील त्यांनी भगवंताच्या सोबत खेळ खेळायचेत. सगळ्या गोपाळांना भगवंताने आवाज दिला, अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, या, या.
तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, गोपाळ रानात या, तुम्ही गोपाळ रानात या, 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 या. तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, या, या. तुम्ही गाया
चला आले गोपाळ सगळे. पहा काल्याच्या कीर्तनात हा भंगण ही गवळण झाली ना की अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, सगळ्यांचे चेहरे सेल्फी घेण्यासारखे होतात पहा, एकदम फ्रेश. काल्याच्या कीर्तनात ही गाई चरण्याकरता सोडणं हे महत्त्वाचं राहतं. आणि एकदा का गाई चरायला सुटलं सुनील भाऊ, अगदी 5-7 मिनिटात लगेच प्रसाद मिळतो, बसणाऱ्यांना माहिती आहे. गाई चरायला गेल्यात आणि यमुनेच्या वाळवंटामध्ये विश्वाचे मालक खेळ खेळतात. विटी दांडू चेंडू लगोरी नाना परी वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आहेत. हमामा पोरा हमामा घुमरी वाजे घुमामा, हमामा पोरा हमामा घुमरी वाजे घुमामा, हे घुमरी वाजे घुमामा, घुमरी वाजे घुमामा, हमामा पोरा हमामा पोरा हमामा घुमरी वाजे घुमामा, हमामा पोरा हमामा घुमरी वाजे घुमामा, खेळ मांडीला लगोरी, खेळ मांडीला लगोरी, खेळताती नाना परी, खेळताती नाना परी, खेळ मांडीला खेळ मांडीला लगोरी, खेळ मांडीला. वा वा, अजून एक खेळ राहिला का? हा बघ तू बघ ती बघ बोर त्रिगुण खेळ मांडू, हा बघ तू बघ ती बघ बोर त्रिगुण खेळ मांडू, हा खेळ विटी दांडू पोरा खेळ विटी दांडू, ए अबक दुबक दिबक, अबक दुबक दिबक बोर त्रिगुण खेळ मांडू, अबक दुबक दिबक बोर त्रिगुण खेळ मांडू, त्रिगुण खेळ मांडू. वा वा वा. गोपाळ दमले, गोपाळ दमला, एक गोपाळ बसला खाली. ते म्हणे कृष्णा आपल्याला काही खेळायचं नाही, थकलो बाबा आता. खांदी भार पोटी भूक, काय खेळायचे सुख. त्याचं कारण भगवंताने या सगळ्या लीला केल्यात. हे सोंग सारिले या रूपी अनंते, पुढेही बहुत करणे आहे. पुढं काय करायचे आहे? तुका म्हणे धर्म संस्थापने केला नारायण अवतार. भगवान परमात्म्याने खेळ थांबवला. गोलाकार भगवंताने सगळ्या गोपाळांना बसवलं. मध्यभागी परमात्मा. खडकी सोडियल्या मोठा अजीचा दही काला गोमटा, ग्यारे ग्यारे दही भात आम्हा देतो पंढरीनाथ. मृदा घेऊन या करी पेंदा वाटितो शिदोरी भानुदास गीतिकात प्रसाद देतो पंढरीनाथ. सगळ्यांनी हात वरती करा, भगवंताचा जय जयकार करू आणि लगेच आपण प्रसाद घेऊयात. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज की, सद्गुरु गंगा गिरिजी महाराज की, सद्गुरु नारायण गिरिजी महाराज की, सद्गुरु जोग महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की हर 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 जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय. महादेव, महादेव, महादेव. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
सदानंदाचा, सदानंदाचा, आई राजा, आई राजा,
उदय उदय, उदय उदय.
विठोबा रखुमा.
जय जय विठोबा
खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, टाळी वाजवा, खाली घ्या.
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. हरे जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई हरि जय हरि जय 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 रखुमाई
रखुमाई रखुमाई
रखुमाई।
रखुमाई
बारकुमाई
विठोबा
हरि
विठोबा
बारकुमाई
विठोबा
बारकुमाई बारकुमाई
रखुमाई, रखुमाई,
बारकुमाई
रखुमाई,
बारकुमाई।
रखुमाई,
बारकुमाई।
रखुमाई,
बारकुमाई।
रखुमाई,
बारकुमाई।
रखुमाई,
बारकुमाई।
रखुमाई, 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 जय विठोबा रखुमाई,
बारकुमाई। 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 बारकुमाई।
ज्ञानेश्वर माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानराज जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
पवित्र भूमी श्री क्षेत्र शिंगवे बहुला अखंड हरिनाम सप्ताह संयोजन समिती शतक महोत्सवी वर्ष अतिशय आनंदामध्ये उत्साहामध्ये पार पडलंय. सर्व तरुण मित्रमंडळींचं किती कौतुक करावं माझ्याकडे शब्द नाही. एवढे गोड नियोजन आणि एवढे परिश्रम आमच्या सगळ्या तरुणांनी घेतले, त्याबद्दल आमच्या सगळ्या तरुणांचं आपण टाळी वाजवून स्वागत करूया. असाच सप्ताह दरवर्षी आमचे सगळे तरुण मित्रमंडळ परिश्रम घेऊन संपन्न करतात. मी भगवंताला विनंती करील की आमचा शिंगवेकरांचा सप्ताह 100 वर्ष नाही, 200 वर्ष नाही, 300 वर्ष नाही, तर जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहेत हा सप्ताह आमच्याकडनं असाच करून घ्या, हीच भगवंताला विनंती करतो आणि थांबतो. विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
हो हो हो, थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट. सर्व टाळकऱ्यांच्या वतीनं, भजनी मंडळाच्या वतीनं आजच्या कार्यक्रमाकरता जे तबल्यावर साथ करण्याकरता आलेले आहेत, आपण त्यांचं टाळी वाजवून स्वागत करा एकदा जोरदार. आणि माझ्या गळ्याचे हार आहेत ते या दोघांमुळं आणि या दोघांमुळंच आहेत आणि साऊंड ऑपरेटर सुनील दादामुळे. आपण त्यांचं थोडक्यात प्रातिनिधिक स्वरूपात हेच हार मी त्यांना देतो. आपण टाळी वाजवा जोरात टाळी.
बोलिलेले कुरे वेडी वाकुडे उत्तरे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही,
नाही उच्चारिला अधिकार म्या पुला.
करा क्षमा अपराध महाराज,
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंकरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविते साधू संता मनोवेदना माझा आरती ज्ञानराजा.
आरती ज्ञानराज
रूपले ज्ञान जगी सांडनाचे कोणी अवतार पांडुरंगा.
नाव ठेवले नाणे आरती ज्ञानराजा.
नाव ठेविले ज्ञाने आरती ज्ञान प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दन चरणी मस्तक ठेवले आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविते साधू संता मनोवेदना माझा आरती.
विश्व ब्रह्माचे केले राम जनार्दन चरणे मस्तक ठेवले आरती ज्ञानराज. महाकैवल्य
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखव्या भारती तुकारामा या भवे सागरात पाषाण तारे तैसे तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकाराम. तुकिता तुलनेसे ब्रह्मा तुकासे आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखव्या
आरती तुकारामा.
घालिलो नांगण वंदिल जन डोळाला पाहिलं रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद भय
भावे वाळे रुक्माई रुक्माई विठ्ठल रुक्माई रुक्माई.
विठाल रखुमाई ठोबा मागणे ते तुझ प्रती आहे देशील या संतांशी निर्वी हेची मज दे तुका म्हणे आता उदा.
देशील तरी पायी पांडुरंग आणि तुझी काय न माग.